नमस्कार मंडळी, मी Gaurav Deshmukh, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत असे शेतकरी आहेत की ते पंधरा एकर त्यांची इथे शेती आहे आणि ते त्यांचा व्यवसाय आहे की तेल घाण्याचा. तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया की तेल घाणा कसा असते आणि त्याची कशी प्रक्रिया असते. तर तुमचं स्वागत आहे गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद सर.
तुमची सुरुवात कशी झाली आणि हे तेल घाणा तुम्ही कसा चालू केला याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार सर.
हम्म.
हे आमचं Jijau cold press oil mill आहे, भुमराळा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
हम्म.
आमची सुरुवात अशी झाली की आम्ही प्रॉपरली शेतकरी कुटुंब आणि शेती हा आमचा व्यवसाय.
हम्म.
परंतु आमच्या गावामध्ये आदर्श गाव प्रकल्प जो पोपटराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समिती अंतर्गत आदर्श गाव प्रकल्प आमच्या इथं मंजूर झाला भुमराळ्यामध्ये.
हम्म.
आणि तो प्रकल्प मंजूर झाल्यानंतर गावात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. एक स्वच्छता मोहिमेपासून ते पूर्ण गाव गाव विकासाचे सर्व कामे आले त्याच्यात. आणि ते करत असताना मग नंतर त्या कमिटीने असं सांगितलं की बुवा आपण ग्रामीण भागात एक तेल प्रक्रिया उद्योगाचं युनिट सुरू करू शकतो या प्रकल्पाच्या माध्यमातून. आणि ते पण बचत गट किंवा ग्रामसंघावर घ्यावं लागतं.
हो,
मग त्या पद्धतीने आम्ही ते ग ग आमचे घरच्या महिला मंडळी बचत गटामध्ये होत्याच आणि त्या ग्रामसंघाच्या माध्यमातून आम्ही हे युनिट चालू केलं.
ओके. तर मग हे आदर्श प्रकल्प म्हणजे काय नक्की आदर्श गाव?
आदर्श आदर्श गाव प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस गावात असा हा प्रकल्प सुरू आहे, आदर्श गाव प्रकल्प, की जे पोपटराव पवार साहेब त्या स ज्या योजनेचे कार्याध्यक्ष आहेत.
हम्म. हां, पोपटराव पवार.
पोपटराव पवार साहेब हिवरा बाजारचे जे पहिले सरपंच होते ते.
हम्म. हम्म. सरपंच. हम्म.
आणि त्या त्या योजनेचा उद्देश असा आहे की बा एकदम मागासलेल्यातले मागासलेले जे खेडे आहे ग्रामीण भागातले त्यांचा विकास करायसाठी ही योजना असते.
हो,
आणि हां आणि ती त्या आदर्श गाव योजनेअंतर्गत मग गावातील शेत शेताचे जे कामं असतात, शेताचे नंतर ह्याच्या ग्रामपंचायत भवन आमच्या इथं, गावातील याच्यात पाण्याचा जी आर जे वॉटर फिल्टर असतं, बचत गटाला प्रोत्साहनपर मदत, असे भरपूर योजना त्यांनी त्या माध्यमातून गावामध्ये दिल्या.
ओके, ही योजना. हं. तर या कोल्ड प्रेसचा तुम्हाला काय काय फायदा होतो, म्हणजे कसा फायदा होतो यात, याची प्रोसेस कशी असते? समजा आता तुम्ही कोणी काही आणली गोष्ट, तुम्ही तेल काढून देता, तर ते कसं असते, मग कशी प्रोसेस असते, पैसे कसे घेता तुम्ही काय?
हो हो हो. नाही, आम्ही काय करतो की समजा आता समोरचा जो आमचा कस्टमर आहे तो करडी घेऊन येतो किंवा तेल आपले सूर्यफूल घेऊन येतो, क शेंगदाणा आणतो.
हम्म. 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 हम्म.
आम्ही त्यांचं जेवढं माल आणला त्यांचं वजन करून घेतो आणि त्यांचं गाळप करून देतो. जर करडी आम्हाला आणली आमच्याकडे गाळप करण्यासाठी तर आम्ही करडी आठ रुपये किलो घेतो.
आठ रुपये किलो.
आणि जर ढेप आम आमच्याकडे ठेवली मिलला तर मग आम्ही ते गाळाचे पैसे घेत नाही, ते त्यांना
हम्म.
देऊन टाकतो.
म्हणजे ढेपीचं नक्की कसं म्हणजे कसे?
नाही, ढेप आम्हाला ढेप आम्हाला द्यायची आणि तेल तुम्ही घेऊन जायचं, म्हणजे फ्री ऑफ चार्ज.
हं. घेऊन जायचं, पैसे द्यायचं का मग? हं, हं, हं.
हां, म्हणजे पैशाचं पैसे द्यायचं काम नाही. परंतु शेंगदाणा आणि सूर्यफूल हे डबल टिबल टाकावं लागतं मशीनमध्ये, त्याच्यामुळं त्याला वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळं मग त्याचे आम्ही चार्ज पंधरा रुपये घेतो.
हं. हं. चारशे पंधरा रुपये घेतो.
हो
आणि आता समजा आपण बोलतो की याचं तुम्ही ब्रँडिंग पॅकेजिंग कशी करता, याची करता का ब्रँडिंग पॅकेजिंग?
हो हो ती बॉटल.
ही तुमचं म्हणजे ब्रँडिंग पॅकेजिंग आहे. हं.
आता आता हे सर आमची हे हे करडई तेल आहे.
हो
आता हा आमचे इथं हे मिलचं नाव दिसेल तुम्हाला, हे Jijau cold press oil mill, आणि ह्या राजमाता हा त्याचा ब्रँड आहे.
हो बरोबर. हो, राजमाता.
हां, राजमाता या नावाने याची ब्रँडिंग आहे.
हं. हो
आणि पॅ पॅकिंग या पद्धतीचे आम्ही करतो, एक लिटर, पाच लिटर आणि कस्टमरच्या मागणीनुसार पंधरा लिटर पण करतो.
हो करता
जशी मागणी असते तशी एक पंधरापर्यंत करतो.
करता. आता तुम्ही ही जी बॉटल आहे तर ही स्टोअरमध्ये कशी विकता मग एखाद्या जिल्ह्यात वगैरे? हं, हं.
आम्ही काय केलं सर, जे आपले आपल्या जिल्ह्यामध्ये लोणार, मेहकर आणि बुलढाणा इथं तीन ठिकाणी या मॉलमध्ये आम्ही त्यांना देतो आणि तिथून ते डिस्ट्रीब्युटर म्हणून ते काम करतात.
हं, हं. हं. ओके.
तिथून ते म्हणजे ते सामान्य ग्राहक आहे त्यांच्या मॉलमध्ये येणारे, तिथून ते माल घेऊन जातात.
हं. हं. मला घेऊन जात.
आणि ज्यां ज्यांचा आम्हाला फोन आला त्यांना आम्ही पोच ऑर्डर देतो.
तुम्ही पोचावलं तुम्ही.
हां, म्हणजे आपले संभाजीनगर असो, जालना असो, देऊळगाव राजा असो, कुठल्याही पार इकडं पुण्यापर्यंतचे बी काही कस्टमर आहेत आमचे, मुंबईचे पण आहेत काही.
हं, हं.
आणि ते जे खास करून आपल्या इकडले विदर्भ, जालना, संभाजीनगर, नंतर बुलढाणा, जे राहायला सध्या तिकडं पुण्या मुंबईला आहे, पण ते गावाकडे आले की आम्हाला कॉल करतात, भाऊ आम्हाला तेल लागतंय, तुम्ही आम्हाला तेल द्या. मग आम्ही त्यांच्यापर्यंत तेल पोच करतो आणि ते तिथून घेऊन जातात, इथूनच घेऊन जातात.
घेऊन जातात म्हणजे इथूनच घेऊन जातात.
किंवा ते आम्हाला सांगतात की बा तुम्ही तिथपर्यंत या.
आणि हं. बरोबर. तर मला एक अजून प्रश्न पडला होता की आता तुमचं खेडेगाव आहे, आपण खेडेगावातून हे चालू केला, तर खेडेगावाच्या प्रमाण तुम्हाला काय अडचणी वाटल्या की बाबा इथं आपण सुरुवात केली तर याच्या असं वाटते कोणाला की बाबा शहरात असता जास्त फायदा झाला असता, असं वाटते का काही?
हो, नाही, बराबर आहे, बराबर आहे.
हं?
परंतु सर एक आमचा एक ठाम विश्वास आहे, जर आपल्या प्रोडक्टची जर गुणवत्ता क्वालिटी असेल तर शंभर टक्के ग्राहक घेणार, शंभर टक्के घेणार.
हं. बरोबर.
आणि आमचं टार्गेट आहे साहेब, आम्ही जसं सुरुवात केली आम्ही पहिले एक स्वतःशी ठरवले की याच्या या तेलामध्ये कोणत्याही प्रकारची मिलावट दिसणार नाही, कोणत्याही प्रकारचं केमिकल आढळणार नाही, नॅचरल, प्रॉपर नॅचरल.
प्रॉपर नैसर्गिक आहे समजा, नॅचरल.
आम्ही तर आमचे जे रेग्युलर कस्टमर त्यांना हे सांगते, बाबा तुम्ही मिलावट दाखवा आणि काही पण दंड आमच्याकडून घेऊ शकता.
ओके. तर मला याच्यावर एक लिहिलं दिसायला की महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत, तर त्याचा अर्थ म्हणजे काय काय नक्की?
हे काय सर आमचे जे आदर्श गाव प्रकल्प योजना,
हं. हां.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जे उमेद अभियान शासनाचं, जे महिलासाठी सशक्तीकरणासाठी जे काम करतंय, महिला बचत गटासाठी, आणि हां त्यांच्या या आदर्श गाव प्रकल्प, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अंतर्गत यांच्या संयुक्त विद्यमाने हा आमचा हिरकणी ग्रामसंघ आहे आणि त्या हिरकणी ग्रामसंघाच्या अंडरमध्ये हा आमचा जिजाऊ ऑइल मिल आहे.
हो. हम्म. त्याच्या अंडरमधून. हम्म. Oil mill.
आमचं मिलचं नावसुद्धा जिजाऊ आणि ब्रँडचं नाव राजमाता,
राजमाता. बरोबर.
या नावाने आम्ही याची मार्केटिंग आणि ब्रँडिंग करतो.
हम्म. आता मग तुम्हाला ह्या गोष्टी मार्केटिंग, ब्रँडिंग करण्यासाठी कोण सपोर्ट करते मग? फॅमिलीतले हे लोक सुद्धा सपोर्ट करतात का तुम्हाला? कसं?
नाही, फॅमिलीतल्या सगळ्याचा सपोर्ट आहे, पण याच्यामध्ये खास सपोर्ट आम्हाला आता हे जे आदर्श गावची जी टीम आहे आणि उमेद अभियानाचे जे आमचे तालुकास्तरीय टीम आणि कृषी विभाग, सुरुवातीपासून ह्या सर्व मंडळीचा आम्हाला फुल सपोर्ट लागलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. म्हणजे त्यांनीच तुम्हाला सांगितलं की ब्रँडिंग अशी करतात, अशी मार्केटिंग करतात, तुम्ही असं जाऊ शकता.
हा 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 त्यांच्या जाऊ शकता, त्यांनी आम्हाला मार्ग दाखवायला आम्ही त्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करत गेलो.
हम्म. तर आता मला विचारायचं होतं, आता समजा धरून चला की आम्ही पण खेडेगावातून येतो, आता माझं एक खेडेगाव आहे समजा, तर मला असेल किंवा असं एक शेतकरी असेल, त्याला सुरुवात करायची असेल किंवा असं एखादं बिल घ्यायचं असेल, दुसरं काही घ्यायचं असेल, तर कसं सुरुवात करता येईल ते?
हो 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 हो. नाही, सुरुवात ज्याला साहेब हा हे मिल, हा हा उद्योग, हा व्यवसाय हा म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवनाशी निगडीत आहे.
हम्म. हम्म. हो.
फक्त याच्यात एकच करणं आहे की बा ज्याला हा व्यवसाय करायचा आहे त्यांना स्वतःशी प्रॉम्प्ट राहायला पाहिजे की बा आपण जसं आहे तसं देऊ, कुठल्याही प्रकारची भेसळ करणार नाही, प्रामाणिकपणे हा व्यवसाय करावा लागेल.
हम्म. प्रामाणिक. हम्म. क- करावं लागेल.
आणि ज्याला करायचा आहे त्याला मेहनत करायची, काम करण्याची जिद्द ठेवावं लागेल.
बरोबर.
कारण की आता इथं साहेब विषय असा आहे, इथं काही फॅन खाली बसून हा व्यवसाय नाही, हा उद्योग नाही, इथं ए सी रूम नाही.
नाही.
जे तुम्हाला करायचे तिथे हार्डवर्क करावं लागतात आणि प्रॉपरली म्हणजे चांगला ड्रेस उतरून खराब मळका ड्रेस घालूनच इथं काम करावं लागतंय.
हम्म. काम करावं लागते, बरोबर.
म्हणूनच आम्ही ते एक बोर्ड लावलंय की बाबा उद्योग वाचून ऐकून पाहून कळत नाही, तो स्वतः करावा लागतो.
हम्म. करावं लागतो, बरोबर, स्वतः करावं.
आणि ज्याची ज्याची ही क्षमता आहे, मानसिकता आहे, ते लोक करू शकतात. आणि दुसरा विषय काय सर, आम्ही पहिले शेतकरी कुटुंबातले, त्याच्यामुळे आम्हाला शेती आणि संघर्ष ह्या गोष्टी काही नवीन नाही, मग ते आम्ही करत गेलो आणि ह्या सर्व मंडळीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सपोर्ट केल्यामुळं आम्ही इथपर्यंत आलोय.
हम्म. बरोबर. हम्म. तर ही जी मशीन दिसायली आपल्याला, तर याची प्रोसेस कशी असते त्याबद्दल सांगा ना थोडं, म्हणजे कसं निघते तेल वगैरे?
हां सर, हे मशीनचे प्रोसेस कसे, हा जे वरले टँक दिसतो ना, यामधून करडी टाकायच्या.
हम्म. शिजवून टाकायचं.
हां, करडी टाकल्यानंतर
हम्म. हम्म.
या पहिल्या स्टेपलाच तेल येतं इकडून, आणि इकडं पुढं पुढं गेल्यावर ढेप बाहेर पडते.
हां हां बर.
हा,
हां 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 डिब्यावर पडत.
ढेप बाहेर पडते.
हम्म.
आणि करडी, शेंगदाणा, सूर्यफूल सेम पोझिशन, सर्व कडधान्याची एकच पोझिशन आहे.
हां. हम्म, बरोबर.
इथून माल टाकणे आणि कोल्ड प्रेसच का नाव आहे सर हिचं, कारण की या मशीनचं तेल गरम येत नाही, तेल थंड येत आहे.
हम्म. हम्म. तेल थंड आहे.
हा, ते थंड तेल आल्यामुळे त्यातले कोणतेही कंटेंट कमी होत नाही, म्हणून तिचं नाव कोल्ड प्रेस.
हम्म. आणि मला विचारायचं होतं, आता मला लक्षात आलं एक गोष्ट, आता तुम्ही ढेपी ढेपीचं बोलले ती की म्हणजे याच्यातून दोन फायदे होतात, एक ते तेल बी निघालं आणि आपले जे हे असतात आपले प्राणी असतात त्यासाठी जनावरांसाठी समजा पशुखाद्य बी निघालं, म्हणजे दोन फायदे होतात त्याचे.
हो हो हो, आणि ढेपही. हो हो हो, पशु पशुखाद्य म्हणून त्याचा हो हो दोन्ही फायदे होतात.
बरोबर आहे.
ढेपीचा विषय काय सर, आता ढेप पशुखाद्यासाठी सर्व शेतकरी वापरतात.
हम्म, हम्म. हो. हो.
आता ज्यांच्याकडे जनावर आहेत ते लोक ढेप नेतात, ज्यांच्याकडे जनावर नाहीत ते म्हणतात बा ढेप आम्हाला पाहिजेच नाही, तुमच्याकडेच राहू द्या.
हम्म. हो.
मग त्यांचे ज्यांना आमच्याकडे ढेप ठेवली त्यांचे आम्ही याचा जे चार्ज असतो गाळप करायचा तो घेत नाही.
हो.
त्यांना मग ढेप ठेवून दिली की पैसे द्यायचं काम नाही.
हम्म. मला एक अजून प्रश्न पडला होता, समजा आता मी भुमराळा गावचा असलो तर मी समजा तेल आणलं, आपलं हे आणलं, कड्डी आणली आणि तेल काढून घेतलं, तर मग मला पैसे द्यायचं काम आहे का ती ढेप ढेपचं म्हणजे कसं कसं विषय?
हो हो, करडी आणली. हो, नाही, जर तुम्ही ढेपही नेली आणि तेलही नेलं तर मग तुम्हाला त्याचा चार्ज द्यावा लागेल.
हम्म, हम्म, हम्म. हो. चार्ज द्यावा लागेल.
हा, आणि जर तुम्ही तेल नेलं आणि ढेप आमच्याकडे ठेवली तर मग चार्ज द्यायचं काम नाही.
हम्म. आणि राहू दिली. हो, याचं काम नाही. हां, असं सोपं आहे, बरोबर. ठीक.
आणि तेच आम्ही तेच रुटीन सुरू आहे आमचं. आता जे कस्टमर येतात आमच्याकडे ते आता त्यांना माहीत झालेलं आहे की बा ज्यांच्याकडे जनावर नाही ते ढेप नेत नाही, ते म्हणते भाऊ ती ढेप तुम्हाला आणि तेल आम्हाला, चल जा जाऊ द्या.
हो. नेत नाही, बरोबर. बरोबर. मग आता तुम्ही जे हे लावले समजा आत्ता मी बघितलं की तुमचे अवॉर्ड वगैरे ते कुठे भेटले तुम्हाला हे अवॉर्ड असं बघितलं मी?
हे अवॉर्डचं काय झालं सर, सुरुवातीला दोन हजार चोवीसमध्ये आमच्या जिल्ह्याचे खासदार माननीय प्रतापराव जाधव साहेब यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मेहकरमध्ये कृषी प्रदर्शन भरलं होतं.
हम्म. हम्म. खासदार, हो. आयुषची हो. हम्म.
आणि त्या कृषी प्र प्रदर्शनात आम्हाला तिथं बोलवण्यात आलं की बा तुमच्या ऑइल मिलचा तुम्ही तिथं स्टॉल लावा. मग कृषी विभागाचे अधिकारी, उमेदचे अधिकारी, मग यांनी आम्हाला तसं हे केलं की बा तुम्ही स्टॉल लावा, तुम्ही तिथं तुमचा माल विकू शकतो, तुमची मार्केटिंग होऊ शकते.
हम्म. बरोबर.
मग आम्ही नाही हो नाही हो करता करता मग केलं मग माल तयार आणि गेलो. पहिलाच टाईम मिल सुरू होऊन जेमतेम दोन तीन महिने झाले होते.
हां.
आणि मग गेलो तर सर तिथं आम्ही पाच दिवसात, पाच म्हणजे शेवटचा दिवस तर समारोपीय दिवस होता तो, चार दिवसात साधारण तीनशे पंचवीस लिटर माल आम्ही विकला,
हो. बस बरंच विकलं मग तीनशे पंचवीस.
तीनशे पंचवीस लिटर.
हो.
आणि त्या प्रदर्शनामध्ये जे प्रक्रिया उद्योगाचा जे विभाग होता त्याच्यातून आपल्या ऑइल मिलचा प्रथम नंबर मिळाला, प्रथम क्रमांक.
हम्म. हम्म. प्रथम क्रमांक मिळाला.
आणि ते तो प्रथम क्रमांक मिळाल्यामुळं आम्हाला ते खासदार साहेबाच्या हस्ते, जे आता सध्याचे मंत्री साहेब आहेत त्यांच्या हस्ते, जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी माननीय ढगे साहेब, आमचे टी ओ साहेब, उमेदाब यांचे साहेब यांच्या हस्ते तो पुरस्कार मिळालेला आहे.
मंत्री येतात, केंद्रीय मंत्री. हो. आणि मला विचारायचं होतं की तुमचं जे मिल तुम्ही चालू केलं म्हणतो, तर ते किती वर्ष झाले मग हे चालू करून?
आता हे ते दोन म्हणजे तिसरं वर्ष होत आलं आता.
हां, तर मग ते वर्षालगत कसा तुम्हाला याचा नफा होते?
नाही व याच्यात काय आहे सर, आपल्या इथं एक तर करडीचा पेरा कमी आहे,
हं. हां.
शेंगदाण्याचं तेल लोक जास्त वापरत नाही, कमी वापरतात.
हं. हं.
सूर्यफूल बऱ्यापैकी वापरतात आणि भावना लोकांची करडी पिकावर आहे, करडी तेल खाण्यावर.
हं. करडी तेल खाण्यावर.
तर अर्ध्याच्या वर शेतकरी आमच्याकडून करडी आणतात, गाळून घेऊन जातात. आणि ज्यांना कोणाला ब ज्यांच्याकडे करडी नाही त्यांच्यासाठी आम्ही हा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे.
बरोबर.
बा तुमच्याकडे करडी नाही पण तुम्ही तेल आम्ही पॅक करतोय, तुम्ही तसं तेल घेऊन जा.
घेऊन जा, पॅक केलेलं.
हो, तर या पद्धतीनं महिन्याला दोनशे अडीचशे तीनशे लिटरपर्यंत आमचं
बरं. तेल जाते.
सेल असतो.
मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा होता की तेल का खाल्लं पाहिजे, म्हणजे लोकांनी का घेतलं पाहिजे?
हे तेल सर, या तेलाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावर हे सगळे नॅचरल पद्धतीने तयार होते.
हं. हं. नैसर्गिक.
याच्यात हां म्हणजे याच्यात कुठेही केमिकल नाही, कुठल्याही प्रकारची मिलावट नाही. रिफाईंड तेलाच्या तुलनेत हे तेल सर पन्नास टक्केच रोजच्या आहारात वापरावं लागतंय. जर रिफाईंड हां रिफाईंड तेल जर तुम्ही जर दोन चम्मच चार चम्मच टाकत असले तर त्याचे हे पन्नास टक्के वापरायचं.
पन्नास टक्के.
त्याच्यामुळे याची किंमत भलाही जास्त आहे पण वापर कमी लागतं म्हणून ते परवडतं.
रिफाईन तेलात आणि याच्या तेलात काय फरक आहे, म्हणजे तुम्ही किमतीचा म्हणलं?
रिफाईंड तेलाच्या डबलच किंमत यायची.
डबल किंमत याची.
हो, आणि वापरायला हे कमी लागतंय, कमी लागतंय.
वापरायला कमी लागते.
आणि पुन्हा याच्या आरोग्यासाठी हे लाभदायक आहे. या तेलापासून आरोग्याला कोणताच तोटा नाही. आता आमच्याकडे जे काही कस्टमर आहे सर ते श शक्यतो कोणाचं बायपास झालेलं, बी पीवाले, शुगरवाले, ज्यांचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही, असे लोक आवर्जून आमच्याकडे येतात आणि कॉल करतात किंवा भेट देतात की भाऊ तुम्ही ओरिजिनल देता का?
बरोबर. हं.
आम्ही त्यांना हे सांगतो बाबा आमच्याकडे जे आहे ते सगळं ओरिजिनल, जे डुप्लिकेट काहीच नाही, समोरासमोर.
बरोबर आहे. समोरासमोर काढून मिळेल.
आणि याच्यात एक आता आमच्याकडे असे काही कस्टमर आहे की त्यांचं खरोखर म्हणजे त्यांचं वजन कमी झालं आहे.
हं.
वजन कमी म्हणजे काय सर, जे शरीरामध्ये एक्स्ट्रा चरबी असती ती चरबी या तेलानं कमी होती
हं, बरोबर. त्याला कमी.
आणि रक्तवाहिन्या या तेलानं सुरळीत होतात, म्हणजेच अटॅक यायची शक्यता कमी आहे.
बरोबर.
ज्यांना कॉ कोलेस्ट्रॉल आहे ते पण त्यांना या तेलाचा फायदा होतोय. आणि सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे आज असा आहे सर की फक्त समाजातले एक पंधरा ते वीस टक्केच लोक या तेलाचा वापर करतात.
जे ब स- समजदार आहे किंवा काही सर्व्हिसवाले की नाही बा आरोग्य महत्त्वाचं आहे, ते विचार नाही करत.
हम्म. बरं.
पण सर्वसामान्य लोक नाही बाबा खूप महाग झालं, एवढं नको बाबा.
हम्म.
मग काही म्हणतात की नाही आमच्या करडी बा आम्ही गाळून नेऊ.
दाखवा किती किंमत याची मग?
आता हे साडेतीनशे रुपयाला एक लिटर आहे.
साडेतीनशे रुपयाला.
हो, करडीचं.
आणि जे आपलं हे असते ते त्याचं किती फरक पडते मग रिफाईनमध्ये किती फरक पडते याचा?
तो तो कमी असतो ना सर, तो याच्या पन्नास टक्केच आहे.
हो का? पन्नास टक्के जास्त आहे.
हां,
ओके. म्हणजे स- एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशेच्या आत.
हो, दोनशेच्या आतून, दोनशेच्या आतून.
बरं बरं. आणि मला विचारायचं होतं की आता नवीन उद्योजक असतात की त्यांना असं काही करायचं असते, त्यांना काय सल्ला द्याल तू?
नाही, ज्या उद्योजकाला हे व्यवसाय करायचा आहे, उद्योग करायचा आहे, त्यांच्याकडं कच्चा माल ते उपलब्ध करू शकतात का?
हम्म. हां. हम्म. हे महत्त्वाचं आहे.
कारण की एक तर आपल्या पूर्ण एरियामध्ये कुठंही कच्चा माल, जसं सोयाबीनचा पेरा आहे आपल्या इकडं, शेताच्या शेतात सोयाबीन भरलेत, शेताच्या शेतात तुरीने भरलेत, तसं करडी दिसली का कुठं?
हां. हो. हो. नाही.
करडीचं लोक पेरत नाही. आणि ते आम्ही तरी आता लोकांना प्रवृत्ती केलं बाबा करडी पेरा हे आरोग्यासाठी चांगलं आहे.
नाही, बरोबर. हम्म. बरोबर.
ज्यांच्याकडे करडी उपलब्ध आहे, शेंगा भुईमुंग शेंगदाणा उपलब्ध आहे किंवा सूर्यफूल उपलब्ध आहे, अशा ह्या व्यवसाय करायला काय हरकत नाही.
हम्म.
आणि दुसरे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा हा व्यवसाय क कर सुरू करत असताना तिथं प्रॉपर त्याचे ते म्हणजे माणसंच लागतील, माणसा माणशी हा कार्यक्रम चालत नाही.
हम्म. बरोबर.
आणि तिसरा मुद्दा असा आहे की बा ज्यांची मेहनत करायची क्षमता आहे त्यांनी या उद्योगात पडायला काही हरकत नाही.
हम्म.
बाकी भानगडीत पडल्यापेक्षा उद्योगात पडलेलं कधीही चांगलं.
चांगलं, बरोबर.
सर, ह्या या या ऑइल मिलच्या जडणघडणीत ज्या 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 लोकांचा मला सहभाग लाभला, त्याच्या आमची सुरुवातच गाव पातळीवर असल्यामुळं बचत गटाच्या महिलापासून आमची ग्रामपंचायत भुमराळा, त्यानंतर आमचे उमेद अभियानचा स्टाफ, उमेद अभियान पंचायत समिती लोणार, कृषी विभाग लोणार आणि आदर्श गाव प्रकल्प योजना देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प सुरू झाला.
हम्म. हो. हम्म. हो. हो.
आणि या सर्वांचे मी जिजाऊ ऑइल मिलच्या वतीनं
हम्म.
मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत आलोय. आणि जे आमचे कस्टमर आहे आणि त्यांनी जो आमचा विश्वास दाखवला त्यांचेही मनापासून आभार मानतो.
हम्म.
आणि प्रत्येक आमचे जे जे कस्टमर त्यांना हीच विनंती आहे की बा तुम्ही आमच्या इथून तेल गाळप करून न्या किंवा रेडीमेड जे बनवतो आम्ही ते तेल न्या. ऑइल मिलच्या वतीनं आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना ग्वाही देतो की बुवा इथलं जे तेल आहे हे तेल म्हणजे याचा दर्जा आणि क्वालिटी याच्यात कुठेही
हम्म. तडजोड होणार नाही.
तडजोड होणार नाही.
हम्म.
Quality quality.
बरोबर.
तर हे होतं तेल घाण्याबद्दल माहिती. तर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण बघितलं असली ते की उद्योग हे वाक वाचून असेल किंवा पाहून होत नाही, तर तो करावा लागते. हे खूप महत्त्वाची गोष्ट यांनी सांगितली. आणि हे शेती करतात पंधरा एकर शेती, तर यांनी सुरुवात कशी केली होती त्यांनी ते पण सांगितलं की कसं एका अडचणीतून सुरुवात होते आणि मग हा बिझनेस चालू होतो. तर असा हा व्हिडिओ होता. तर खूप तुमचे खूप खूप आभार की तुम्ही हा व्हिडिओ बघितला. धन्यवाद. गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.